जे काही मल्टीस्टेट बंद पडलेले आहेत हा सर्व प्रकार महाराष्ट्रामध्ये पूर्णतः गाजलेला आहे. एवढी चर्चा मित्रांनो कोणत्याच बाबीची होत नाही, पण या बाबीची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्याचं कारण आहे sureshkute. sureshkute हे ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन आहेत, तिरुमल्ला इंडस्ट्रीजचे मालक आहेत आणि तिरुमल्ला इंडस्ट्री संपूर्ण भारतामध्ये नावारूपाला आलेली इंडस्ट्री होती तेलाच्या माध्यमातून. मग एकंदरीत मित्रांनो, त्यानंतर chandulalbiyaniंची राजस्थानी मल्टीस्टेट असेल, जिजामाता मल्टीस्टेट शिंदेची असेल, त्यानंतर साईराम परभणींची असेल. मग मित्रांनो, एवढं मोठ्या प्रमाणात चांगल्या मल्टीस्टेट बीडमध्ये बंद पडल्या, याला जबाबदार ते स्वतः आहेत का आपण आहेत? तर मित्रांनो, माझं स्पष्ट मत आहे, याला जबाबदार आपण ठेवीदार आहोत. आपल्याला हे यांचा इतिहास जर पाहिला मित्रांनो, chandulalbiyani हे मारवाडी आहेत, परंपरागत त्यांचा व्यवसाय वगैरे वेगळे वेगळे व्यवसाय होते, त्यामुळे त्यांचं ठीक आहे. पण साईराम परभणे बघा, हे ज्ञानराधाचे कुट्टे बघा किंवा अजून जे काही शिंदे बघा, यांचा इतिहास पहा. सामान्य माणसं होते, सामान्याचे करोडपती कसे झाले, काय केलं त्याने नेमकं? मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये यांनी सर्वसामान्य लोकांना आमिष दाखवलं, आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात ठेवी घेतल्या आणि ठेवी घेतल्यानंतर त्याच ठेवीचा वापर त्यांनी आपल्या व्यवसायासाठी केला. त्यामध्ये कसलंही रेकॉर्ड नाही, त्या मल्टीस्टेटच्या बाबतीमध्ये कसलंही रेकॉर्ड नाही, कसला हिशोब नाही, नफा तोटा काही नाही. त्याची चर्चाही कोणी केली नाही आतापर्यंत मित्रांनो, कारण नाव मोठं झालं होतं. आणि ज्यावेळेस व्यवसायामध्ये अडचणी आल्या त्यावेळेस मल्टीस्टेट बंद ठेवावं लागल्या. याला सर्वस्वी मित्रांनो आपण ठेवीदार जबाबदार आहोत. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ठेवी ठेवायला पाहिजेत हे शासन ओरडू ओरडू सांगतंय, पण आपण तरीसुद्धा असे घोटाळे जरी झाले ते वर्ष दोन वर्ष गेले की पुन्हा आणखी काहीतरी मल्टीस्टेट अजून गाठतो आणि त्या मल्टीस्टेटमध्येच आपण आपल्या ठेवी ठेवतो. त्यावेळी पण आपण शहाणे होत नाहीत, पुन्हा अशा मल्टीस्टेटवाल्यावरच विश्वास ठेवतो. खऱ्या अर्थानं आपण याचा विचार केला पाहिजे की जास्त मिळण्यापेक्षा आपला पैसा सुरक्षित कसा राहील याचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. <clears throat> पण तसा विचार जास्तीत जास्त पैसा मिळेल या लोभापायी आपण मल्टीस्टेटकडे झुकतो आणि त्याच ठिकाणी खऱ्या अर्थानं फसतो.
ते किती देत आहेत याचा विचार करण्यापेक्षा त्यांच्याकडे आपला पैसा किती सुरक्षित आहे मित्रांनो हे पाहिलं पाहिजे. पण आपण ते कदापि पाहत नाहीत. आपण राष्ट्रीयकृत बँकेवर विश्वास ठेवत नाहीत. विश्वास ठेवत नाहीत म्हणण्यापेक्षा इकडं पैशाकडे जास्त झुकतो आपण. त्यामुळे ठेवीदारांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की आपला पैसा सुरक्षित कसा राहील. कमी पैसे मिळाले, व्याज मिळालं तर हरकत नाही, पण आपला पैसा सुरक्षित आहे ना याची खात्री केली पाहिजे. मग ती खात्री मल्टीस्टेटवाले कदापि देऊ शकत नाहीत, कारण त्या पैशाचा ते गैरवापर करणार हे निश्चितच आहे. आजही जेवढ्या मल्टीस्टेट आहेत तेवढे जवळपास त्यातले काही जर सोडले तर जवळपास लोक मल्टीस्टेटचे मालक, चेअरमन ह्या त्या पैशाचा वापर स्वतःच्या व्यवसायासाठी करतातच. आणि मग त्यांना काही असे अधिकारी लोक जे असे घोटाळ्यांचे उघड झाले की अधिकारी लोक त्यांना मदत करतात आणि असे 6-6 महिने, 2-2 वर्ष, वर्ष वर्ष त्यांच्यावर कारवाई करत नाहीत. हे सर्व बाब आहे. ह्या बाबीवर आपण आता तरी शहाणे आपण व्हायला पाहिजे, आता तरी जागृत आपण व्हायला पाहिजे. आपला पैसा कष्टाचा असतो. कष्टाचा पैसा मित्रांनो मल्टीस्टेटमध्ये ठेवला तर त्या पैसा कधी मिळेल कधी नाही मिळेल याची गॅरंटी काय आहे? कोण गॅरंटी घेत आहे? त्यामुळे आपण जागृत व्हायला पाहिजे. मल्टीस्टेटवरती विश्वास ठेवा, पण फक्त बचत खातं आणि छोटी मोठी रक्कम ठेवण्यापुरतं करा, फार मोठी रक्कम ठेवू नका. राष्ट्रीयकृत बँका आहेत ना, एवढं मोठं शासन त्यांची गॅरंटी घेत आहे ना, पण तिकडे न वळता आपण मल्टीस्टेटकडे वळतो. त्यामुळे आपणच त्याला कारणीभूत होतो. कारण अशा लोकांना जर आपण विश्वास नसता ठेवला तर हे लोक एवढे मोठे झाले नसते आणि त्यांनी एवढ्या मोठ्या लोकांचे पैसे ठेवी अशा बुडवल्या नसत्या. त्यामुळे आपला पैसा सुरक्षित ठेवा, चांगल्या ठिकाणी ठेवा आणि राष्ट्रीयकृत बँकेवर विश्वास ठेवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जाऊन कळवा. याबद्दल आणखी माहिती काय असेल तर ते पण आपण कमेंट बॉक्समध्ये जा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावरती, तोपर्यंत नमस्कार.